मोठी खुशखबर आहे. दिवाळी सणाच्या निमित्त दहा हजार रुपये बोनस दोन हजार चोवीससाठी मिळणार आहे. त्याच्यासाठी अर्ज काय कुठे करायचा, कशा पद्धतीने करायचा, काय डॉक्युमेंट लागणार आणि तो कुठे सादर करायचा ते आपण सर्व माहिती बघणार आहोत. आता नवीन अपडेट आहे आणि नवीन अर्ज निघालेले आहे, त्याच्यामुळे दिवाळी सण जवळ आहे दोन महिन्यावर, तर नक्की या फॉर्म भरा आणि दहा हजार रुपये बोनस मिळवा. चला तर बघूया काय आहे माहिती. तर बांधकाम कामगार दिवाळी बोनसचे उद्दिष्ट, तर कामगार तसेच त्यांच्या कुटुंबाचा दिवाळी सण आनंददायी व्हावा यासाठी आहे. कामगारांना बोनस स्वरूपात आर्थिक सहाय्य देणे. तर बांधकाम कामगार योजना, बांधकाम कामगार दिवाळी बोनस योजनेचे लाभार्थी कोण असणार आहे? तर बांधकाम कामगार कल्याण मंडळ अंतर्गत नोंदणीकृत कामगार, म्हणजे ज्यांचं नोंदणी झाली आहे असे बांधकाम कामगार यासाठी योजनेचे लाभार्थी असणार आहे. बांधकाम कामगार दिवाळी बोनस. तर बांधकाम कामगार दिवाळी बोनस क्षेत्रात तसेच इतर क्षेत्रात काम करणारे कामगार हे कमी पगारात काम करत असतात, त्यामुळे त्यांना त्यांच्या कुटुंबांच्या गरजा पुरविणे शक्य नसते. तसेच सणासुदीच्या काळात म्हणजेच दिवाळीच्या काळात प्रत्येक कुटुंबातील महिला व लहान मुलांना नवीन कपडे, लहान मुलांना फटाके खरेदी करण्याची उत्सुकता असते, परंतु कामगारांना तुटपुंज्या पगारामुळे त्यांना हे शक्य होत नाही. त्यामुळे समस्त कामगार वर्गाला दिवाळीचा बोनस मिळावा यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे वेळोवेळी मागणी करतो. तसेच काही वेळा आंदोलन देखील केले जाते. तर इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ कामगाराच्या भविष्यासाठी विविध योजना राबविते. तसेच मंडळाकडे हजारो कोटींचा निधी उपलब्ध आहे. त्यामुळे मंडळाने कामगारांना कमीत कमी दहा हजार रुपये बोनस द्यावा अशी मागणी कामगारांमार्फत केली जाते. तर बांधकाम कामगारांनी दोन हजार चोवीस मधील दिवाळीसाठी दहा हजार रुपये बोनसची योजनेअंतर्गत कामगारांना दिले जाणारे आर्थिक सहाय्य असे या योजनेचे. तर योज-, या योजनेअंतर्गत लाभार्थी कामगारांना बोनस स्वरूपात पाच हजार ते दहा हजार रुपये दिले जातात. तर ही योजना आहे आणि या योजनेमार्फत सरकारतर्फे पाच ते दहा हजार रुपये हे बांधकाम कामगारांना बोनस म्हणून दिले जातात. तर ते दिवाळी भेट म्हणून त्यांना मिळतात. बांधकाम कामगारांना बोनस सुविधा मिळण्यासाठी आवश्यक पात्रता व अटी. तर बघा काय आहे पात्रता. अर्जदार कामगाराचे वय अठरा ते साठ वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे.
अठरा ते साठ वर्षे. कामगारांचे महाराष्ट्रातील वास्तव्य पंधरा वर्षे असावे. नेक्स्ट आहे, अर्जदाराने मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केले असणे आवश्यक आहे. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील बांधकाम क्षेत्रातील कामगारास या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. बघा, महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील बांधकाम क्षेत्रातील कामगारांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तो नोंदीत कामगार असावा व त्याची नोंदणी चालू असावा. बघा, नोंदणी सुद्धा चालू असणे आवश्यक आहे. कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. मंडळाकडे नोंदणी जीवित असलेला पात्र बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेऊ घेण्यासाठी पात्र राहील. बघा, जे जीवित आहे, ज्यांचं पात्र आहे म्हणजे काढलेलं आहे आणि चालू आहे असे कार्ड म्हणजे त्यांची नोंदणी सक्रिय आहे असे बांधकाम कामगार या योजनेसाठी पात्र राहणार आहे. त्यांनाच दहा हजार रुपये मिळणार आहे. तर बांधकाम कामगार राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू एखाद्या इतर योजनेअंतर्गत बोनस सुविधेचा लाभ घेत असता कामा नये. तर इतर योजनेचा लाभ सुद्धा घेता कामा नये म्हणतात. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे. तर बघा, काय काय कागदपत्रे लागणार. आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, नव्वद दिवसाचे काम केल्याचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता पुरावा, email I D, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील तीन फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला अथवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच टी सी, आणि नियोक्ताचे मागील वर्षभरात नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र किंवा दाखला, महानगरपालिकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतीकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे घोषणापत्र. बघा, ग्रामसेवक देते घोषणापत्र. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज करण्याची पद्धत. तर बघा, अर्ज करण्याची पद्धत कशा पद्धतीची आहे तर ते बघूया. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून, बघा सर्व माहिती भरलेली अर्ज घ्यायचा, अर्जात सर्व माहिती भरायची आणि जे काही कागदपत्र डॉक्युमेंट दिले आहे ते सर्व जोडायचे आणि अर्ज आपल्या क्षेत्रातील बांधकाम कार्यालय कामगार कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमच्या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया ही पूर्ण होईल. आणि याच्यात तुम्हाला तुमचा फॉर्म सबमिट झाला किंवा तुमचं म्हणजे डॉक्युमेंट अप्रूव्ह झाले व्यवस्थित, काही चुका नसल्या तर तुम्हाला दहा हजार रुपये लाभसुद्धा मिळून जाईल. ते पण दिवाळीच्या आधी, आता दोन महिन्या आधीपासून फॉर्म भरणे हे चालू झालं आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही फॉर्म भरू शकता दिवाळी बोनससाठी. तर अशी ही महत्त्वाची माहिती होती बांधकाम कामगारासाठी दहा हजार बोनस मिळणे हे त्यांना आता याच्यासाठी फॉर्म भरणे चालू झाले आहे, तर त्याच्यामुळे अर्ज करा.
तर भेटूया असंच महत्त्वाची अपडेट. याच्याबद्दल आणखी काही महत्त्वाची माहिती असली तर ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक शेअर करा तुमच्या मित्रांना, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती होईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.